कशा पद्धतीने सोमवारी वर्किंग करायचं आणि मार्केट कसं जाऊ शकतं. त्याच्या आधी बघा, आपण मागच्या वीकमध्ये जसं आपण वीकली कायम प्रेडिक्शन करतोय तसं वीकली प्रेडिक्शनमध्ये आपण ट्रेड आयडेंटिफाय केलं होतं आणि त्या ट्रेडनुसार आपलं एक प्लॅनिंग असं होतं की येत्या वीकमध्ये आपल्याला मार्केट 24,500 या लेवलला दिसून येईल असं आपण मागच्या वीकमध्ये सांगितलं होतं. मागच्या वीकमध्ये समथिंग त्यावेळेला मार्केट ह्या दरम्यान होतं. ओके, त्या दरम्यान तुम्हाला मी हे सांगितलं होतं की मार्केट इथून पुढे कॉल साईडला कन्वर्ट करायला पाहिजे. म्हणजे एक्झॅक्टली 24,000 पासून 24,400 400 पॉईंटची रॅली फक्त आपल्या प्रेडिक्शननुसार तुम्हाला दिलेली आहे. म्हणजे विचार करा आपण कसा अनुमान करत असेल किंवा मार्केटचं प्रेडिक्शन कसं करत असेल किंवा आपली ॲक्युरन्सी किती असेल. आता जसे मी मागच्या वीकमध्ये प्रेडिक्शन केलं होतं आणि ह्याच्या वीकचं पण किंवा त्याच्या मागचं वीक पण तुम्ही बघू शकताय, गेलं 4 किंवा 5 वीकचं जसं आपण प्लॅनिंग केलं तसं ते प्रॉपर झालं. फक्त त्याच्या आधीचा जे एक वीक होता तो तेवढा वीक केला, पण त्याच्या आधीचा आणि 5-6 वीक बघा, म्हणजे एक्झॅक्टली ज्या ज्या वीकमध्ये आपण प्रेडिक्शन केली वीकली कसं होईल त्या त्या वीकमध्ये मार्केट तसंच राहिलेलं आहे. आणि आताच आपलं जस्ट जे प्रेडिक्शन आहे ते प्रेडिक्शन असं आहे की 24,520 ला मार्केट जायला लागलं. ओके, मी काय म्हणतो 24,500 मार्केटला जावं लागणार आहे. मग त्यासाठी काही होऊ दे, I don't know, पण मार्केट 24,518 ला जाणार आहे. ओके, आणि ह्याच्यावरती जर म्हणला तर 25,000 ही पण लेवल एक्झॅक्टली आपल्याला दिसायला पाहिजे असं माझा व्ह्यू आहे. पण एकदा 24,500 होऊ दे, ह्याच्यावरती आपल्याला काय नेक्स्ट व्ह्यू येईल किंवा नेक्स्ट काय टार्गेट येऊ शकते किंवा इथे एक सेलर्स ऍक्टिव्ह होऊ शकतात का, हे सगळ्या गोष्टी आपण त्यावेळी डिस्कशन वगैरे करून तुम्हाला मी सांगेन की मार्केट नेमकं खाली येईल किंवा वर जाईल. पण आपलं बजेट आहे समथिंग 22 तारखेच्या आसपास आणि 22 तारखेच्या आसपास जर बजेट असेल तर माझ्या व्ह्यू नुसार मार्केट 25,000 या लेवलला जायला पाहिजे. आणि ह्या 25,000 लेवलला जर बजेटच्या दरम्यान जर गेलं तर मग इथून जरासं खाली येण्याचे चान्सेस आहेत, इथून पण येण्याचे चान्सेस पण तिथून पण आहेत. पण एक्झॅक्टली जरासं व्ह्यू आपला कॉल साईडला जरा आहे. जसे इथून मागच्या वीक, मागच्या महिन्यात, त्याच्या 2 महिन्याच्या मागं, त्याच्या 3 महिन्याच्या मागं जर व्ह्यू म्हणला तर माझा कॉललाच होता आणि गेलं 2-3 महिने मार्केट कॉललाच आहे. जो पण माझ्या व्ह्यू नुसार मला असं वाटत नाही की मार्केट डाऊन येईल, तसं ते तर मार्केट डाऊन येणार नाही. आणि हे तर तुम्हाला आमच्या बोलण्यावर किंवा ॲक्युरसीवर तुम्हाला समजून येतच असेल. ओके, हे झालं 24,518 हे येत्या वीकचं टार्गेट. वीक नाही तर 2-3 दिवसात पण देऊन जाईल, मंगळवार बुधवार देऊन जाईल. एकदा 24,537 जर क्रॉस केला तर तुम्हाला डायरेक्ट 24,500 सॉरी 25,000 पण लेवल दिसून येऊ शकता. 24,700, 24,800 आणि 24,900 नंतर तुम्हाला डायरेक्ट 25,000 ही लेवल दिसून येऊ शकते. आपण आता 5 मिनिटं टाइम फ्रेमनुसार बघूया की सोमवारी फक्त कसं वर्किंग करायचं मार्केटमध्ये. तर एक्झॅक्टली बघा, मार्केटनं आपलं प्लॅनिंग होतं की इथून रेजिस्टन्स घ्यायला पाहिजे, रेजिस्टन्स प्रॉपर घेऊन खाली येत आहे. जर समजा फ्लॅट ओपन झाला आणि ह्या ठिकाणी ओपन करून जर तुम्हाला इथं पण टार्गेट देत असेल, सॉरी जर फ्लॅट ओपन झालं ह्या ठिकाणी मार्केट आलं तर तुम्ही कॉलला बघू शकता. हे तुमचं पहिलं टार्गेट आणि सेकंड टार्गेट. परत ह्यावरती क्रॉस झालं तर परत तुम्ही कॉलला एंट्री करू शकता. पण एक्झॅक्टली मार्केटचं बिहेवियरनुसार म्हणजे बघता तर असं वाटतं की मार्केट डायरेक्ट ह्याच्यावरती गॅप ओपन होऊ शकतो. कालचा व्ह्यू थोडं जरा आपला फेल केला. आपला व्ह्यू होता की मार्केट जरा असं इथं गॅप ओपन होईल, पण जरा फेल गेला. पण काय हरकत, पण त्याच्या आधी आपलं 3 ते 4 वेळा चांगल्या पद्धतीने वर्किंग झालेला आहे. मार्केट सक्सेस पण देणार, फेलियर पण देणार. आपण मॅनेजमेंट कसं करतोय त्याच्यावरती डिपेंड पडतं. त्यामुळे तुम्ही इथे मॅनेजमेंट करायला पाहिजे. जरी गॅप डाऊन ओपन झाला तरी 2 स्पाईक अशा मारल्यात की आहे तेवढे पण रिकवर तुम्हाला करून दिलं. फक्त जरा आज मुवमेंट जरा असं एवढे पण हे नव्हते, पण भारी होतं मार्केट. पण आज नुकसान तर बऱ्यापैकी कोणाला झालं नसेल, कारण अप जाणं डाऊन जाणं जसं आपण प्रिडिक्शन केलं त्या दरम्यान तसं प्रॉपर केलं. ह्या दरम्यान थोडं जरा फेल केलं, पण बाकीचं जेवढं प्रिडिक्शन होतं इथून खाली येणं वर जाणं, 2 तर सक्सेस, तिसरं पण सक्सेस, चौथेच पण जरा सक्सेस होतं, इथं डाऊन होतं, जरा ते फेल झालं, काय हरकत नाही. 5 मधला एक तरी फेल होणार, त्यात काय हरकत नाही. ओके, त्यानंतर बघा ऑलमोस्ट ह्याच्यावरती पण जरा बाईंगसाठी मुवमेंट आहे. तुम्हाला 24,518 ही पण लेवल उद्यासाठी दिसू शकते. फक्त वन साइड रॅली होईल किंवा मार्केट हळूहळू झाली आपल्याला सांगता येत नाही. जर इथं सस्टेन होऊन जर पॅटर्न केला तर ते बेस्ट होऊन जाईल. मग ह्याच्यावरचं पण आपल्याला टार्गेट दिसून येऊ शकतं. बँक निफ्टीमध्ये बघूया की बँक निफ्टी कुठल्या साईडला वर्किंग करेल किंवा कसे राहू शकतो. तर बँक निफ्टीमध्ये बघा 52,680 नंतर 52,830 आणि 53,020 ही आपल्याला लेवल दिसून येऊ शकते जर फ्लॅट ओपन झालं तर. माझ्या व्ह्यूनुसार डायरेक्ट गॅप अपच ओपन होईल आणि ह्याच्यावरती ओपन झालं तर तुम्हाला मग आहे तशी कॉलला एंट्री आहे, त्या कॉलला तुम्ही बसू शकता. आता आपण जसं निफ्टीमध्ये एक वीकली प्रिडिक्शन केलं होतं तसं बँक निफ्टीमध्ये पण आपण चांगल्या पद्धतीने वीकली प्रिडिक्शन केलं होतं. आणि ते प्रिडिक्शन बघा आपण कधी केलं होतं, समथिंग काहीतरी 2 ओके ह्या दरम्यान केलं होतं, 26-28 तारखेच्या दरम्यान काहीतरी. तर 28 दरम्यान आपला व्ह्यू होता की मार्केट जर कॉल साईडला कन्वर्ट करायला पाहिजे आणि त्यांना 53,020 ही लेवल क्रॉस करायला पाहिजे. आणि त्या दरम्यान ही मार्केट त्या दिवशी क्लोज झालं होतं. बघा आपण 1 जूनचं प्रिडिक्शन केलं होतं आणि तिथून बघा जसं आपण सांगितलंय जरा डाऊन आलं, पण तिथून जे त्याने ग्रीक घेतलेला आहे ते समथिंग अशी ग्रीक घेतलं की मार्केटनं 53,356 पण रॅली करून दिला. 52,348 ते 53 म्हणजे 1000 पॉईंटची रॅली झाली आणि 1000ची पॉईंटची जी रॅली आहे आपल्या म्हणण्यानुसार झाल्या. फक्त ह्याचा बेनिफिट सेलर्सच उठवू शकतोय, बायर सहजी उठवू शकत नाही, आपल्याला माहिती आहे. पण त्या दिवशी जसं आपण रोजच्या रोज प्रिडिक्शन करतोय तसं तुम्ही जरी फॉलो केलं तरी चालू शकतं. आता इथून पुढचा जे व्ह्यू आहे, आता ही कॅन्डल अशी आहे, जरा हॅमर सगळ्यांना दिसते पण ते एक्झॅक्टली हॅमर नाही आहे, पण असे हॅमर कधीच नसतात. त्यामुळे आज मार्केट जर बघितलं तर डायरेक्ट गॅप डाऊन ओपन होऊन सस्टेन झालं, पण ह्या झोनच्या वरती मार्केट जाऊ शकतं. ह्या झोनला मार्केट ब्रेक करणार, निफ्टी ब्रेक केला तर हे पण ब्रेक करणार. 53,534च्या पण वरती मार्केट आपल्याला दिसून येऊ शकतंय. म्हणजे सोमवारी, मंगळवार किंवा बुधवारी ह्या तुम्हाला 3-4 दिवसात जरासं रॅली बँक निफ्टीमध्ये चांगल्या पद्धतीने दिसून येऊ शकते. आपण ज्या पद्धतीने या लेवल मार्क केल्यात ह्या लेवलला तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये मार्क करून घ्या आणि जसं आपण सांगितलं त्या पद्धतीने तुम्ही ट्रेडिंग करायला सुरुवात केली तरी पण काही हरकत नाही. दुसरी गोष्ट, जर तुम्हाला एंट्री कुठे घ्यायला पाहिजे, कुठला स्टॉक निवडायला पाहिजे, कुठला ऑप्शन निवडायला पाहिजे, हे जर जाणून घ्यायचं म्हटलं तर आमच्या मेन ग्रुपला तुम्ही जॉईन होऊ शकता. फक्त आमच्या अंडरखाली तुम्हाला डीमॅट अकाउंट काढावं लागतं, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. आपलं जसं प्रेडिक्शन असं हे प्रेडिक्शन तुम्ही सेल्फ पण करू शकता. हे शिकण्यासाठी आपलं इन्स्टिट्यूट आहे, त्या इन्स्टिट्यूटमध्ये तुम्हाला बेसिक, ॲडव्हान्स, प्रो ॲडव्हान्स सगळ्या गोष्टीचं नॉलेज दिलं जातं आहे. आणि ही जी बॅच आहे एक्झॅक्टली आपली बॅच बघा 20 तारखेच्या आसपास चालू होणार आहे, 20 ते 25 तारखेच्या आसपास. तुम्हाला जर आमच्या ॲक्युरसी आवडत असेल, तुम्हाला पण अशा पद्धतीचं काहीतरी नवीन नॉलेज शिकायचं असेल किंवा तर ट्रेडिंगमधून जर चांगला पैसा जर मिळायचा असेल तर आपली जी बॅच चालू आहे त्यामध्ये ऍडमिशन करून घ्या. ओके, आणि अशाच प्रेडिक्शनसाठी आपल्याला फॉलो करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.